Ram Ram मंडळी, माझं नाव योगेश
आणि माझं नाव दीप्ती.
आणि हिचं नाव पिकू म्हणजे रुदू. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा जो आपला व्लॉग असणार आहे तो Surprise vlog असणार आहे. Surprise vlog याच्यासाठी, कारण आज आम्ही जात आहेत दीप्तीच्या आईला सरप्राईज द्यायला नागपूरला.
हो हो, जायचं जायचं.
कारण हो जायचा, कारण 2-3 महिन्यापासून दीप्ती तिच्या आईला भेटलेली नाही आहे आणि तिची आई पण दीप्तीला भेटलेली नाही आहे. तर तिची आई पण खूप एक्सायटेड आहे हिला भेटण्यासाठी. आणि मेन म्हणजे तिच्या आईला माहीत नाही आहे की आम्ही नांदेडवरनं नागपूरला येतोय. तर तिथं आम्ही कसं जातो हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये आम्ही दाखवणार आहे आणि कशा प्रकारे आम्ही दीप्तीच्या आईला जाऊन सरप्राईज देतोय हे पण आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेवटीला दाखवणार आहे. तर आता सध्या आम्ही आता घरी आहोत. तर आमचं सगळं बॅग वगैरे सगळं पॅक करून झालेलं आहे, हे बघू शकता तुम्ही. बॅग सगळं पॅक करून झालंय आमचं. आता आम्ही इथून आता निघणार आहोत नांदेडच्या स्टेशन कडे.
व्हिडिओच्या तुम्ही शेवटपर्यंत बघा, तर कशा प्रकारे आपला व्लॉग असणार आहे, Surprise vlog, नक्कीच तुम्हाला कळेल. ठीक आहे, आणि चॅनलवरती आपल्या नवीन आला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला.
तर आता आपण ॲटोमधून जात आहे नांदेडच्या स्टेशनकडे. स्टेशन आमच्या घरापासून जवळपास 5 मिनिटांच्या अंतरावर आहे. तर हे आहे हुजूर साहिब नांदेड रेल्वे स्टेशन. तर इथं आपण बरोबर रेल्वेच्या आपल्या टाईमावर पोहोचलोय. तर मित्रांनो, ही आपली ट्रेन आलेली आहे बिना इंजिनची संत्रागाची सुपरफास्ट एक्सप्रेस, जी नागपूरवरूनच जाते. आणि ही ट्रेन बघून दीप्तीला खूप हसू येत होतं, कारण तिनं पहिल्यांदाच अशी बिना इंजिनची ट्रेन बघितली. तर आता आपण ट्रेनमध्ये बसलोय.
आजीच्या गावाला जायचं. जिक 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 रेल गाडी, मामाच्या गावाला जायचं. कुठे जायचं? मामाच्या गावाला जायचं.
चला मग निघायचं. तर आता 4 वाजताच्या सुमारास आपली ट्रेन निघाली नांदेडच्या स्टेशनवरनं. तर जवळपास आपण रात्री 2 वाजता पोहोचणार आहोत नागपूरच्या स्टेशनला. मध्ये खूप सारे असे स्टेशन आहेत छोटे मोठे. तर आता सध्या आपण आलोय हिमायतनगर या स्टेशनला. हिमायतनगरहून येणार आहे किनवट आणि त्याच्यानंतर आपण करणार आहे डायरेक्ट साऊथमध्ये एंट्री, म्हणजे तेलंगणामध्ये आदिलाबाद. म्हणजे आपली जी ट्रेन आहे ती आदिलाबादवरनं जाणार आहे. तुम्हाला हे हिमायतनगर स्टेशन दाखवतो मी.
हे आहे हिमायतनगरचं रेल्वे स्टेशन. तर आता हिमायतनगरच्या रेल्वे स्टेशनवरनं पण आपण आता निघालोय. आणि महत्त्वाचं म्हणजे हिच्यासारखा हात कोणी बाहेर करण्याचा प्रयत्न करू नका, कारण हा माझ्या देखरेखीखाली हिनं हात बाहेर काढलाय. ठीक आहे. तर असाच निसर्गाचा आनंद घेत आम्ही जवळपास रात्री म्हणजे इथून आपला दुसरा दिवस चालू झाला आणि दुसऱ्या दिवशी रात्री 1:30 वाजताच्या सुमारास आपण नागपूरच्या स्टेशनजवळ आलेलो आहोत. आता आपण 5 मिनिटामध्ये नागपूरच्या स्टेशनला उतरू. हे आहे नागपूरचं रेल्वे स्टेशन. तर बरोबर 1:30च्या सुमारास आपण पोहोचलोय नागपूरच्या रेल्वे स्टेशनला आणि इथं उतरून ह्या दोघी खूप खुश झाल्या बघा.
झोप झाली पिकूची आमच्या. अरे बापले. <laughs>
तर खुश तर या दोघी जणी होणारच, कारण एक आली तिच्या आजीला आणि एक आली तिच्या आईला सरप्राईज द्यायला. तर इथं थांबूनच आपण ओला कॅब बुक केली आणि हा जो पाठीमागचा रस्ता आहे, हा जो ब्रिज आहे, या ब्रिजवरून चढून आपण जाणार आहेत 8 नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती. तर हा ब्रिज आहे, या ब्रिजवरून आपण आता जातो आणि इथून एक सुंदर नजारा आपल्याला बघायला मिळतो. तर हा आहे रामझुला, नागपूरच्या रेल्वे स्टेशनचं एक सुंदरसं ठिकाण. तर इथून आता आपण 8 नंबरच्या प्लॅटफॉर्मवर जाऊ.
एक पण इकडं बघ.
तिथं आपली कॅब आलेली आहे आणि आता आपण कॅबमध्ये बसलोय आणि 10 मिनिटात आपण आता घरी पोहोचणार आहोत.
आली तू?
तर एवढ्या रात्री सरप्राईज न देता आम्ही थांबणार आहोत दीप्तीच्या काकूच्या घरी. तर यांच्याबद्दल सांगायचं म्हणलं तर खरंच खूप नशिबानं भेटलेली सोन्यासारखी फॅमिली आहे दीप्तीला. आणि प्रत्येकाकडे असा एक शेजारी असतो जो खूप प्रत्येक वेळोवेळी सपोर्ट करतो आपल्याला. तशा या काकू आहेत जे एवढ्या रात्री गेट खोलायला आल्या. तर आम्ही त्यांच्या घरी आलो आणि सकाळी उठून आम्ही दीप्तीच्या आईला सरप्राईज देणार आहोत. तर इथंच आम्ही आता खूप थकून आल्यामुळे इथंच आम्ही आता आराम करणार आहोत. सो फायनली सकाळी 7 वाजता दीप्तीच्या आईला सरप्राईज द्यायची वेळ आली. दीप्तीचे काहीतरी डॉक्युमेंट्स आलेत म्हणून आम्ही तिला इकडंच बोलून घेतलंय आणि आम्ही दरवाजाच्या पाठीमागं थांबलोय, मी, दीप्ती आणि आमची पिकू. आणि दीप्तीची आई आता येतच आहे इकडे.
दीपाची आई इकडे आपण. सकाळी सकाळी आली का रे तू? सकाळी सकाळी आली. अर्ध्या रात्री आले.
मालूमच नाही आहे. नाही.
आईने सांगितलं, आईने सांगितलं, आईला भाऊजी दिसले तर.
छान वाटलं, छान वाटलं बुवा.
कसं वाटलं?
दीदी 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 दीदी.
हां, ती म्हणते की आमचा जो Surprise vlog होता तो तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.
फायनली
हां, तिला पण खूप हां खुश, ती पण खूप खुश झाली तिच्या आजीला भेटून.
ती पण खूप एक्साइट आहे.
कालपासून ती थोडीशी नर्वस होती, पण आता इथं तिच्या आजीच्या येऊन मस्त इकडे तिकडे खेळते, मस्त रमते एकदम, तिला पण छान वाटलं. सो रात्री आम्हाला पोहोचायला उशीर झाल्यामुळे आम्ही पूर्ण ब्लॉग नाही बनवू शकलो, पण तुम्ही आता बघितलं की दीप्तीने आपल्या पिकूने तिच्या आईला कशा प्रकारे सरप्राईज दिलं. नक्कीच तुम्हाला आवडलं असेल. रात्री ॲक्च्युली आम्ही काल जवळपास 3 वाजता नांदेडवरनं निघालो होतो आणि एक रात्री 2च्या सुमारास आम्ही नागपूरच्या स्टेशनला पोहोचलो. आणि तिथून आल्यानंतर आम्ही इथं डायरेक्ट दीप्तीच्या घरी न जाता दीप्तीची जी काकू आहे तर दीप्तीच्या काकूच्या घरी आम्ही थांबलो. आणि सकाळी सकाळी दीप्तीच्या आईला जे तुम्ही बघितलं तशा प्रकारे आम्ही दीप्तीच्या आईला सरप्राईज दिलं. तर इथं दीप्तीच्या काकूची मुलगी आहे इशू, आपण तिला विचारू की आमचं जे सरप्राईज होतं ते कसं वाटलं. कसं वाटलं आमचं सरप्राईज?
खूप छान.
खूप छान. तुला माहिती होतं का दीप्ती येणार आहे म्हणून?
हो.
माहिती होतं?
हो.
कोणी सांगितलं होतं?
कोण?
भाऊजीने.
अगं तेव्हा नाही
तर हिला म्हणजे आम्ही इशूला फोन लावून सांगितलं होतं की मम्मीला सांगू नको म्हणून, ठीक आहे.
की मम्मीला सांगू नकोस
तर इशूनी बरोबर ते केलं. इशूनी खूप छान प्रकारे आम्हाला सपोर्ट केला. So thank you so much Ishu. तर फायनली अशा प्रकारे आपला जो व्लॉग आहे तो या ठिकाणी संपतो. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा आणि कसं वाटलं सरप्राईज ते पण सांगा आणि
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका.
अगो
चला तर बाय.
बाय बाय कर, बाय कर सगळ्यांना, बाय.